सांगाल दादा आपल्याला?
मी धीरज बारबुद्धे, प्रभाग क्रमांक एक शेगाव रहाटगाव ओबीसी प्रवर्ग ब मधून उभा आहे. गेल्या वीस वर्षापासून मी या भागामध्ये सतत कार्यरत आहे आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक राष्ट्रीय किंवा राज्याच्या धोरणांची नसून ही आपल्या लोकांच्या रोजच्या जीवनमरणाच्या प्रश्नांची निवडणूक आहे, ज्यामध्ये सकाळी आपल्या घरातल्या महिला उठल्यानंतर त्यांना डस्टबिन दिसते भरलेली कचऱ्यानी, घरामागची किंवा घरापुढची नाली तुंबलेली असते आणि त्यासाठी कोणाचं लक्ष नसतं. तर ही ह्या प्रश्नांची निवडणूक आहे. घरासमोरच्या रस्ते डेव्हलप करण्याची निवडणूक आहे, परिसरातील ओपन स्पेस डेव्हलप करण्याची निवडणूक आहे. आणि मी मागच्या वीस वर्षापासून काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आमच्या पक्षाचे नेते माननीय प्रवीण भाऊ कोटे पाटील असतील, डॉक्टर अनिलजी बोंडे असतील, आमच्या नवनीतताई राणा असतील, यांच्या माध्यमातून या भागामध्ये नगरसेवक नसताना सुद्धा सत्तावीस कोटी रुपयाचा मोठ्या प्रमाणात विकास खेचून आणलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आता भारतीय जनता पार्टीनं तिकीट देऊन आम्हाला संधी दिलेली आहे आणि एक चांगलं पॅनल, स्ट्रॉंग पॅनल, सुशिक्षित पॅनल आम्हाला दिलेला आहे, तर येणाऱ्या काळामध्ये मी या लोकांना एवढा शब्द देऊ इच्छितो की या ज्या कारणासाठी जी ही निवडणूक आहे त्या कारणासाठी कोणालाही समोरून जाऊन फोन करायचं काम पडणार नाही. आमचं एक सेंट्रलाइज ऑफिस असेल आणि त्या ऑफिसमधूनच तुम्हाला फोन येतील, लोकांना फोन येतील की तुमच्या घरासमोरची नाली साफ झाली की नाही झाली, तुमच्या घरासमोर कचरा गाडी येऊन गेली की नाही गेली आणि तुमच्या समस्या काय आहे हे समजून घेण्यासाठी आम्ही तुमच्या घरापर्यंत येऊ. तुम्हाला समोरून जाऊन फोन करायचं किंवा आम्हाला भेटण्याचं काम राहणार नाही, एवढी ग्वाही देतो, विश्वास देतो आणि माझ्यासोबत माझ्या तीनही सहकाऱ्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो.
प्रचारादरम्यान आपल्याला नागरिकांचा संवाद मिळ मिळत आहे का?
अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. मला व्यक्तिगत मी कामं केले असलेल्यामुळं मला तो एक चांगला प्रतिसाद आहे. आमच्या सहकारी माजी नगरसेविका वंदनाताई मळगे यांचं सुद्धा प्रचंड प्रमाणात काम आहे, प्रचंड प्रमाणात त्यांचा जनसंपर्क आहे. माझे सहकारी नरेंद्र भाऊ देशमुख मागच्या पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राहिलेले आहे, या मंडळाचे ते अध्यक्ष होते. कल्याणी जरी नवीन असली तरी कल्याणींचे मिस्टर आकाश तायडे यांचा सुद्धा मागच्या गेल्या पंधरा वर्षापासून या भागामध्ये मोठा जनसंपर्क आहे, ते सुद्धा या भागातले कार्यकर्ते राहिलेले आहे. त्यामुळं लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला आहे, लोक चांगलं आम्हाला स्वागत करतायत आणि लोक सांगतायत की तुमच्यासारख्या लोकांची, सुशिक्षित लोकांची आम्हाला गरज आहे. आणि जो आम्ही संपर्क ठेवला, आज निवडणुका लागल्या म्हणून आम्ही फॉर्म भरून फक्त आजच लोकांच्या दारोदारी जातो आहे असं नाही आहे. मागच्या सतत पंधरा वीस वर्षापासून आम्ही लोकांच्या संपर्कात आहोत. जरी पदावर नव्हतो तरी कोणाची लाईट गेली असेल, कोणाच्या घरी मरण झालं असेल, कोणा पाणी नसेल, पाण्यासाठी आंदोलनं केले आहे, पाण्याच्या टाकीवर चढून विजेसाठी विजेच्या अधिकाऱ्यांना तालाठोको आंदोलन केलेलं आहे, त्यांना वेठीस धरून कामं करून घेतलेले आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आधीच जनसंपर्क झालेला आहे. आज त्याचं फळ आम्हाला असं मिळत आहे की लोकांमधून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला नजर मारल्यावर असं लक्षात येत असेल की आमच्यासोबत तरुणांच्या सोबत सोबत पासष्ट सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या लोकांपर्यंत आणि घराघरातून महिला आमच्या प्रचारासाठी निघालेल्या आहेत, स्वयंस्फूर्तीनं निघालेल्या आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या आमचं कॅम्पेनिंग करत आहे. विजयाची निश्चित हमी आहे आणि या भागातील लोकांचा विकास मागं पडू देणार नाही, एवढी आम्ही शाश्वती देतो.
काय सांगाल दादा?